स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
हमीभावात पुन्हा जुमलेबाजी, खरिपासाठीच्या हमीभावात तुटपुंजी भाववाढ केल्याने शेतकरी संतप्त. केंद्र सरकारने खरीप हंगामासाठी जाहीर केलेले पिकांचे किमान हमीभाव तुटपुंजे असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शेतकरी समृद्ध करण्याच्या भाषा करणाऱ्या भाजप प्रणित केंद्र सरकारने आमची पुन्हा फसवणूक केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय या मंत्रिमंडळाची बुधवारी बैठक झाली. त्यात खरीप हंगाम 2024-25 मधील हमीभावांना मान्यता देण्यात आली. शेतकऱ्यांना योग्य किंमत मिळण्यासाठी MSP मध्ये आम्ही चांगली वाढ केली आहे, असा दावा केंद्राने या बैठकीनंतर केला. परंतु कृषी व्यवस्था अवलंबून असणाऱ्या प्रमुख नगदी पिकांच्या हमीभावात काही प्रत्यक्षात नगण्य वाढ दिसते आहे. सोयाबीनच्या भावात प्रति क्विंटल अवघे 292 रुपये वाढ जाहीर झाली आहे. तुरीत 500 रुपये तर कपाशीच्या दरात अवघी 500 रुपये वाढ केल्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. महाराष्ट्र राज्य किसान सभेचे सरचिटणीस राजन क्षीरसागर यांनी सांगितले की हमीभाव तुटपुंजे वाढवून शेतकऱ्यांवर अन्याय केला गेला आहे. त्यामुळे केंद्राच्या विरोधात आम्ही सत्याग्रह निदर्शने करणार आहोत. त्यासाठी सोमवार ते शनिवार तारीख 24 ते 29 दरम्यान राज्यभरात शेतकरी संघर्ष सप्ताह पाळला जाईल. केंद्र शासनाच्या दाव्यानुसार तेलबिया, कडधान्ये व तृणधान्याचे जाहीर झालेले हमीभाव शेतकऱ्यांना सरासरी उत्पादन खर्चाच्या दीडपट भाववाढ मिळवून देणार आहेत. मागील वर्षाच्या तुलनेत कातळे प्रति क्विंटल 983 रुपये, तीळ 632 रुपये आणि तूर भावात 550 रुपये वाढ आहे. बाजरीचे हमीभाव उत्पादन खर्चापेक्षा 77%, तूर 59%, मका 54% आणि उडदामध्ये 52% वाढ दिली आहे. उर्वरित पिकांसाठी शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन खर्चापेक्षा किमान 50% अधिक हमीभाव मिळणार आहे, असाही युक्तिवाद केंद्राने केला आहे. परंतु ही आकडेवारी फसवणूक असल्याचे वाटते आहे. मुळात सोयाबीनला प्रति क्विंटल 7,000 रुपये तर कपाशीला 10,000 रुपये भाव हवा होता. हमीभाव जाहीर करताना शेतीमधील प्रत्यक्ष खर्चाचे आकडे केंद्राने कमी गृहीत धरले आहेत. त्यामुळे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीकडे सरकारने सपशेल दुर्लक्ष केले आहे. महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी हमीभावाची नवी रचना स्वागतार्ह असल्याचे म्हटले आहे. सोयाबीनच्या हमीभावात प्रति क्विंटल किमान 500 रुपये वाढ हवी होती, ती केवळ 292 रुपये झाल्याचे मला दुःख आहे. परंतु कापूस, तूर आणि इतर सर्व पिकांच्या हमीभावात केंद्राने चांगली वाढ केली आहे.